या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधनाला हा पवित्र सण मानला जातो. याच रक्षाबंधनानिमित्त आज आमदार उमेश भाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी असंख्य बहिणी त्यांना राखी बांधण्याकरता इथे आल्या आहेत. नेमकं भाऊ काय सांगू शकाल, आज असंख्य बहिणी तुम्हाला राखी बांधण्याकरता काय सांगू शकाल?
आज माझ्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. वरुड तालुक्यातल्या, मोर्शी तालुक्यातल्या, माझ्या मतदारसंघातल्या मोठ्या संख्येनं भगिनी माझ्या निवासस्थानी आल्या. हजारोच्या संख्येनं त्यांनी राखी बांधण्यासाठी गर्दी केली. मी अतिशय माझ्या सगळ्या समस्त भगिनीचं भगिनीचा आभारी आहे, त्यांच्याप्रती आभार व्यक्त करतो. मी माझ्या सर्व लाडक्या बंदी ब भगिनीचा मनापासून आभारी आहे. मी पुनश्च एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्या बहिणीच्या पाठीमागं मी भक्कमपणे उभा राहील अशी माझ्या भगिनींना मी ग्वाही देतो.
आम्हाला खूप आनंद झाला की दादांनी सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम राबवला आणि सगळ्या भगिनी एकत्र आल्या आणि सगळ्या भगिनींना जे त्यांना <clears throat> दादांकडून भेटवस्तू पाहिजे होती ते सगळ्यांना खूप सुंदररित्या देण्यात आली आणि सगळ्या भगिनी इथून सहखुशीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम दादांना राखी बांधून आणि त्यांना भेटवस्तू दिल्यानंतर ते आपापल्या इथे गेल्या.
आज आपल्यासोबत चंदूभाऊ यांच्या बहिणी आहेत, त्या त्यांनी रक्ष रक्षाबंधन त्यांना भाऊला रक्षाबंधन बांधलं आहे. काय सांगू शकाल तुम्ही, आज भाऊला राखी बांधली, काय सांगू शकाल?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. राखी योजना ठेवताना असं वाटलं की सर येणार नाही, पण पुष्कळ लेडीज आल्या. खूप छान वाटलं आम्हाला सरला राखी बांधताना.
आमदार साहेब नेहमीच काही ना काही उपक्रम करतच असतात, शिबिर घेतच असतात. त्याचप्रमाणे आज सर्व तालुक्यातल्या लेडीज एकत्र येऊन सगळ्या महिला भगिनी आणि महिला सशक्तीकरण इथे दिसण्यात आलेलं आहे आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम सुरळीतरित्या पार पडलेला आहे. त्यांना व्यवस्थित भेटवस्तूही भाऊंकडून मिळालेली आहे.
दादांना राखी बांधून आम्हाला खूप आनंद झाला. रक्षाबंधन हा सर्व भावा बहिणींसाठी खूप आनंदाचा क्षण असतो. तो क्षण आम्ही आज दादांसोबत खूप चांगल्या रीतीने अनुभवला, यातच मला खूप आनंद आहे.
खरंच मला असं वाटते की मा असं वाटते की मला दोन वर्ष झाले माझ्या भावाला राखी बांधायला गेली नाही मी, पण असं वाटते का माझे भाऊ इथे देवाच्या रूपेने खूप आले आहेत.
आपल्यासोबत ताई आहे, तुम्ही मोर्शीनाला काय सांगू शकाल, भाऊला राखी बांधली काय सांगू शकाल?
सर्वांना माझा नमस्कार. एक एक आनंद असा आहे की भाऊ वेळातला वेळ काढून सकाळी मुंबईवरून बहिणीसाठी ते बरोबर वेळेवर पोचले आणि सर्व बहिणींना आनंद देऊन त्यांचा तो आनंद पाहून खूप आनंद झाला. मो वरुड मोर्शीच नाही नव्हे तर पूर्ण ग्रामीणमधल्या त्यांच्या बहिणी त्या सर्व इथे हजर दिसल्या. त्याच्याबद्दल मला खूप खूप भाऊची पण अभि भाऊची पण अभिनंदन करते, त्यासाठी वेळातला वेळ दिल्याबद्दल, आणि सर्व बहिणीचे पण अभिनंदन करते.
आपण पाहू शकता एक बहीण भावाचं नातं कसं असतात. हिंदू हिंदू धर्मामध्ये बहीण भावाच्या नात्याला फार महत्त्व आहे. आज लोकप्रियता कशी मिळावी, आज पाहू शकता आपण उमेशभाऊ यावलकर यांच्या माध्यमातून आज त्यांच्या बहिणी त्यांना राखी बांधण्याकरता इथे हजारोच्या संख्येने सहभागी झाले आहेत. त्यांनी भाऊला राखी बांधली. आपण पाहू शकता पूर्ण सर्व ह्या चंदूभाऊच्या बहिणी आज चंदूभाऊला राखी बांधण्याकरता इथे आल्या आणि त्यांनी रा त्यांनी चंदूभाऊला राखीसुद्धा बांधली आहेत. आणि खरंखर आपल्या भावाला आज आपण राखी बांधली आणि भाऊ भाऊचा आशीर्वाद घेतला आणि चंदूभाऊसुद्धा बोलून दाखवलं की माझ्या बहिणीला कुठल्याही अडचण आली तर मी माझे मी भाऊ म्हणून तिच्या पाठीशी आहेत. आज असा असा लोकप्रिय उमेदवार आज वरुड मोर्शी मतदारसंघाला लाभल्यामुळे आज सर्व बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.